तुम्ही कधी विचार केलाय की एखाद्या क्षणी विज्ञान हरवतं आणि विश्वास उभा राहतो? ही आहे एका शास्त्रज्ञांची खरी किंवा कल्पनातीत वाटणारी पण विचार करायला लावणारी गोष्ट, जिथे मनाचं नियंत्रण, आत्म्याची ओळख आणि न दिसणाऱ्या शक्तीवर ठेवलेला विश्वास सगळं काही बदलून टाकतं. गूढ गुफेची सुरुवात. 2025च्या सुरुवातीला फिलिपिन्सच्या एका घनदाट आणि रहस्यमय जंगलात प्रोमेथियस संस्थेचे चार निष्णात शास्त्रज्ञ एका अत्यंत गूढ आणि अद्भुत गुहेच्या अभ्यासासाठी निघाले. त्यांच्या डोक्यात विचार स्पष्ट होता. गुफा म्हणजे केवळ खडक आणि अंधार. आपलं प्रमुख काम असणार आहे प्रत्येक भागाचं अचूक मापन करून त्याचा नकाशा तयार करणं. पण त्यांना त्यावेळी कल्पना नव्हती की ती गुफा त्यांना काहीतरी पूर्णपणे वेगळंच सांगणार होती. गुफेत प्रवेश केल्यानंतर त्यांना एका विलक्षण अनुभवाची मालिका आली. त्यांना स्पष्टपणे जाणवले की त्या गुहेत वेळेची दिशा उलटसुलट वाहत आहे. भूतकाळ आणि भविष्यकाळ यांच्यातील सीमारेषा धूसर होत चालली होती. त्यांनी ज्या परिचित रस्त्यावर आपली मोहीम सुरुवात केली होती, काही वेळानंतर तेच रस्ते त्यांना पुन्हा पुन्हा सामोरे येऊ लागले. जणू काही ती गुफा एका अंतहीन चक्रव्यूहात अडकली होती. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीचा भूतकाळ त्यांच्यासोबत होता त्याच व्यक्तीचं भविष्य त्यांना अस्पष्ट रूपात दिसायला लागलं. भविष्यातील घटनांचे धूसर संकेत त्यांना मिळत होते. या सर्व अकालनीय घटनांमुळे त्यांना हळूहळू हे जाणवलं की केवळ तर्कशास्त्र आणि वैज्ञानिक नियमांच्या आधारावर या गूढतेचं स्पष्टीकरण देणं शक्य नाही. निश्चितपणे कोणती तरी अज्ञात अदृश्य शक्ती त्या ठिकाणी कार्यरत होती, जी त्यांना वैज्ञानिक समजाच्या पलीकडे होती. तेव्हा त्या वातावरणाच्या रहस्यमयतेचा अनुभव घेतल्यानंतर त्यांच्या मनात एक महत्त्वपूर्ण विचार आला. आता शंका घेण्याचा किंवा प्रत्येक गोष्टीला प्रश्न विचारण्याची ही वेळ नाही. या परिस्थितीत एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर ठामपणे विश्वास ठेवायलाच हवा, आणि ती म्हणजे विश्वास. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर्काच्या पलीकडचे जग. आपल्याला जे काही माहीत आहे त्या पलीकडेही काहीतरी असू शकतं हे स्वीकारायला शिका. अज्ञाताला सामोरे जा. जेव्हा गोष्टी कळत नाहीत तेव्हा त्यांना स्वीकारण्याची आणि त्यातून शिकण्याची तयारी ठेवा. विश्वासाची शक्ती. जिथे तर्क थांबतो तिथेच विश्वास आपल्याला पुढे नेतो. अवचेतन मन आणि बाह्य प्रभाव. गुहेत पुढे जात असताना लीना, जी एक निष्णात शास्त्रज्ञ होती, तिने त्या गूढ घटनांवर वैज्ञानिक स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, गुहेत जे काही घडत आहे ते अव्यक्त चुंबकीय क्षेत्राचा परिणाम आहे. ही काही गुहेतील जादू नाही. पण तिचे हे तर्क तिच्याच अनुभवाशी जुळत नव्हते आणि त्यांचा सर्वांचा शारीरिक व मानसिक गोंधळ वाढतच होता. त्यांच्यावर एक अदृश्य दबाव येत होता. त्यांना या अनाकलनीय गोष्टींवर विश्वास ठेवणं आणि त्या स्वीकारणं खूप कठीण जात होतं.
कारण त्यांचे वैज्ञानिक मन त्याला तयार नव्हते. साधारणपणे अशा परिस्थितीत विज्ञान स्पष्टपणे सांगतं की ही गोष्ट तर्कशास्त्रात बसत नाही, म्हणून ती खोटी आहे. पण यावेळी याच शंकेच्या गर्भात ती अदृश्य वास्तविकता लपली होती. त्यांच्या वैज्ञानिक चौकटीबाहेर काहीतरी घडत होतं जे त्यांना समजत नव्हतं. यावेळी त्यांचा विश्वासच त्यांना गुहेतील गूढतेचा मागोवा घेण्यासाठी मार्गदर्शन करत होता. जणू काही एक अदृश्य हात त्यांना पुढे नेत होता. त्यानंतर सर्वांनीच मिळून एक महत्त्वाचा ठराव केला. आता यावर अधिक विचार करत बसायचा नाही, फक्त विश्वास ठेवून पुढे जायचं. पण त्या क्षणी गुहेत एक विचित्र ऊर्जा निर्माण झाली होती. अविश्वास आणि विश्वास या दोन शक्ती अगदी समोरासमोर उभ्या ठाकल्या होत्या, एकमेकांशी संघर्ष करत होत्या. तरीही त्यांनी आपल्या अंतर्निहित विश्वासावर आधारित निर्णय घ्यायला सुरुवात केली. त्यांच्या आत कुठेतरी दडलेला तो मूलभूत विश्वास त्यांना मार्गदर्शन करत होता, भलेही त्यांच्या बाह्यबुद्धीला ते पटत नव्हते. यातून आपल्याला काय शिकायला मिळते? शंकेतून वास्तवाकडे. जेव्हा शंका येते तेव्हाच अनेकदा अदृश्य सत्य किंवा खरी वास्तविकता समोर येते. आणि दुसरी, विश्वास आणि अविश्वासाचा संघर्ष. संकटात असताना आपला आतला विश्वासच आपल्याला योग्य दिशा देतो, भलेही बाह्यतर्क त्याला विरोध करत असतात. पुढे गुहेत मार्गक्रमण करत असताना बेन, एक अत्यंत साधा संशोधक, त्याला तीव्र तहान लागते. तो स्वतःशीच पुटपुटतो, मला पाणी हवंय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या पुढच्याच वळणावर एक स्वच्छ शांत पाण्याचा तलाव त्यांना स्पष्ट दिसतो. त्याचे पाणी चमचमत होते. ही घटना पाहून लीना, जी एक कठोर वैज्ञानिक होती, ती पूर्णपणे गोंधळून जाते. ती स्वतःशीच उद्गारते, हे अशक्य आहे. जलशास्त्राच्या नियमानुसार हे इथे कधीच घडू शकत नाही. पण आता त्या क्षणापर्यंत त्या संपूर्ण टीमला हे पूर्णपणे जाणवलं होतं की या गुहेत त्यांचे विचारच सत्यात उतरत आहेत. त्यांच्या मनात असलेल्या गोष्टी, त्यांच्या भावना, त्यांची भीती या सर्व गोष्टी या गुहेत वास्तव बनत होत्या. मन जे विचार करत होतं तेच त्यांच्या डोळ्यासमोर घडत होतं. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? आपण जे सतत विचार करतो तेच आपल्या आयुष्यात प्रकट होतं. मनात शंका ठेवली तर संकट, मात्र विश्वास ठेवला तर मार्ग. त्या गूढ गुहेच्या अगदी शेवटी त्यांच्यासमोर एक खोल अमर्याद अंधारात गडप झालेली दरी उभी होती. पुढे जाण्यासाठी कोणताही मार्ग स्पष्ट नव्हता. सर्व वैज्ञानिक उपकरणे आता शांत झाली होती. त्यांची उपयुक्तताही संपली होती. या निर्णायक क्षणी डॉक्टर ॲरिसन डोळे मिटतात आणि दृढ निश्चयाने शांत आवाजात म्हणतात, मी मार्गावर आहे. मला विश्वास आहे की मी पुढे जाऊ शकीन. आणि ते एक पाऊल पुढे टाकतात.
आणि त्याच पायाखाली एक तेजस्वी शुद्ध प्रकाशाचा पूल आपोआप निर्माण होतो. तो पूल केवळ त्यांच्या दृढ विश्वासावर आधारित होता आणि भौतिक नियमांवरती नव्हता. पण जसा कॅमेरा अचानक जमिनीवर पडतो आणि दृश्य धूसर होते, तो चमचमणारा प्रकाशाचा पूल आणि डॉक्टर हॅरिस हे दोघेही दृश्यातून नाहीसे होतात. पण खरंच ते नष्ट झाले होते का, की ते त्या अज्ञात शक्तीकडे एका नवीन आत्मिक पातळीवर पोचले होते? कारण पुढच्या काही सेकंदातच त्या भयान अंधाऱ्या गुफेतून एक शांत पण अत्यंत खोल अर्थपूर्ण आवाज ऐकू येतो. जो आत्म्यावर विश्वास ठेवतो त्यालाच मार्ग सापडतो, तोच खरा शोधकर्ता आहे. शेवटी त्या विज्ञानवादी संशोधकांना एक अत्यंत महत्त्वाचं सत्य उमगलं की शंका घेणं आणि विश्लेषण करणं हे निश्चितच आवश्यक आहे, पण जीवनातील अंतिम झेप ती केवळ मनाची नसते, तर ती आपल्या आत्म्याची असते, जो खऱ्या विश्वासाने घेता येतो. अंतिम झेप जीवनातील धडे. आत्मविश्वासाने मार्ग निर्माण होतो. जेव्हा कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा आत्म्यावर ठेवलेला विश्वास आपल्यासाठी नवा मार्ग तयार करतो. आत्म्याचा अंतिम निर्णय. बुद्धी आणि तर्क महत्त्वाचे असले तरी जीवनातील सर्वात मोठी आणि खरी झेप घेण्यासाठी आत्म्याचा दृढनिश्चय आवश्यक असतो. खरा शोधकर्ता जो केवळ बाह्य जगाचा नव्हे तर आपल्या आतील विश्वासाचा शोध घेतो, तोच खरा शोधकर्ता असतो. निष्कर्ष काय? ही गोष्ट खरी होती का, किंवा ती केवळ कल्पनेचा एक सुंदर भाग होती? कदाचित यात काहीच फरक पडत नाही, कारण खरं गूढ हे तुमच्या बाहेर कुठेतरी नाही, ते तुमच्या आत आहे. तुमच्या अस्तित्वाच्या गाभ्यामध्ये दडलेले आहे. तुमचं मन, तुमचा आत्मा आणि तुमचा तुमच्यातील विश्वास हे तिघे जेव्हा खऱ्या अर्थाने एकत्र येतात तेव्हा कोणतीही गोष्ट कितीही अशक्य वाटणारी असली तरी ती शक्य होते. आणि जर कधी तुमचं मन गोंधळलेलं असेल, दिशाहीन झालं असेल, तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यावर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या आत्म्यावर विश्वास ठेवा आणि त्या अज्ञात पण अस्तित्वात असलेल्या अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवा. ज्या अदृश्य शक्तीचा अनुभव या शास्त्रज्ञांना त्या गुहेत आला, तीच शक्ती, तेच गूढ संतांनी ईश्वराच्या रूपात अनुभवले आणि सांगितले आहे. त्या गुहेत घडलेल्या घटना, जिथे विचार सत्यात उतरले, जिथे विश्वासामुळे मार्ग निर्माण झाला, तोच अनुभव परमेश्वराच्या अस्तित्वातही आहे. हे संतांनी हजारो वर्षांपूर्वी आपल्या अभंगातून आणि शिकवणीतून सांगितलं आहे. जर या गुहेच्या प्रवासाने तुम्हाला थोडासाही विचार करायला लावला असेल, तर या अनुभवाने तुमच्या मनात कुतूहल जागवलं असेल, तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा पुढील येणाऱ्या भागांसाठी.